नमस्कार, Chanda's Recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने झणझणीत बटाटावडा बनवून दाखवते. त्यासाठी मी बटाटे शिजवून घेतले 6. आता कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक मिक्सरच्या भांड्यात घालून आपण मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यात घालते, नंतर आपण झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घेते. तर मिक्सरवरती फिरवून घेतले, एका वाटीत काढून घेऊया आणि बटाटे पण सोलून घेऊया. आता साहित्य बघूया. डाळीचे पीठ लागणार आहे, सोललेले बटाटे, पेस्ट घेतली हिरवी मिरचीची आणि मसाला डब्यातले साहित्य लागणार आहे. आता हे सगळे बटाटे आपण हाताने बारीक करून घेऊया. ओबडधोबड छान लागते. तर करून घेतले आणि मळून घेतले. आता गॅस चालू करून त्यावर कढई ठेवून त्यात थोडंसं तेल ओतले. तेल गरम झालं की थोडीशी मोहरी, जिरे टाकून बारीक केलेली पेस्ट त्यात टाकले. नंतर हळद टाकूया, चवीपुरतं मीठ टाकूया. नंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून चांगले हलवून घेऊया. नंतर आपण त्यात बटाटे टाकूया बारीक केलेले. नंतर आपण ताटात घेऊया आणि चांगले मिक्स करून ह्याचा गोळा बनवून घेऊया. पूर्ण तिखट मीठ ह्यात मिक्स झालं पाहिजे. चांगला गोळा बनवून घ्यायचा. त्याचा गोळा बनवून घेतले मी. यात बारीक चिरलेले कोथिंबीर टाकले परत. तर मस्त असा गोळा तयार झाला आहे. आता ह्याच्या आपण हाताला तेल लावून असे गोळे बनवून घेऊया. तुम्हाला जेवढ्या साईजचे बनवायचे त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. तर मी असे 2 गोळे बनवून घेते आणि उरलेले सगळे याचे पण बनवून घेते. तर सगळे गोळे बनवून घेते. तर 10 गोळे झालेत. आता आपण डाळीच्या पिठाचं मिश्रण करूया. एका बाउलमध्ये डाळीचं पीठ घातले मी. नंतर चवीपुरतं लाल तिखट, मीठ, जिरे, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि किंचित असा खायचा सोडा घालूया. नंतर पाणी घालून हे चांगलं मिक्स करून घेऊया. तर चांगलं मिक्स झाले असं करायचं मिक्स. पेस्ट सरबत असे मिक्स करून घेतले पीठ. आता आपलं तयार आहे बटाटेवड्यासाठी सामान. आता गॅस चालू करून त्यावर कढईत तेल ओतले. तेल गरम झालं की आपण हे बटाटे सगळं बटाटे तळून घेऊया. तर एक बटाटा मी त्या मिश्रणामध्ये घातले आणि तेलात सोडले. तर अजून एक गोळा घालून पिठात नंतर ते पण तेलात सोडले. तसे 2 बटाटे वडे तेलात सोडून तळून घेऊया. तर लागेल असं मोठा बारीक गॅस करून चांगलं खमंग असे तळून घ्यायचे. तर मस्त असे तळून झालेत. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. तर झणझणीत मस्त असा वडा आपला तयार झाला आहे. आता आपण त्याच्यावर खायला 2 पाव आणि त्याच्यावर तोंडी लावायला शेंगदाण्याची चटणी ओबडधोबड बनवली आहे घरी, ती आपण कडेला ठेवूया. तर मस्त असा झणझणीत आपलं बटाटेवड्याची प्लेट तयार झाली आहे खाण्यासाठी. तशाच प्रकारे मी सगळे बटाटेवडे उरलेले तळून घेते मी. तर हे पण सगळे 8 एकदम तेलात टाकून मी तळून घेतले, ताटामध्ये काढून घेते. तर करायला सोपे आणि खायला असे टेस्टी असे झणझणीत वडे तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.